श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप दिवसानंतर आम्ही आज गावी निघालो आहे आणि अचानक निघाल्यामुळे ना थोडंसं म्हणजे खूपच घाई झालेली होती. रविवार होता तरीसुद्धा नि घरातून निघायला दु दुपार होऊन गेली होती. आणि आता बघा खूप उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे रोडवर ऊन पण खूपच दिसत आहे. आणि आम्ही जाताना ना पूर्ण हायवे आहे आणि डोंगर आणि घाट आहे, खूप मोठा घाट आहे आणि आम्ही तिथून जातो. तर ह्या रोडवरून पावसाळ्यात जायला खूप छान वाटतं, पण आता उन्हाळा आहे ना, त्याच्यामुळे सगळीकडे असं एकदम म्हणजे सगळं गवत सुकलेलं आहे, त्यामुळं ना थोडंसं ऊन जास्तच वाटतंय. नाहीतर पावसाळ्यातून इथं इथून जाताना खूप असं मस्त वाटतं. तर आम्हाला निघालो तर दुपारी होतो, पण पोहोचायला संध्याकाळ झाली होती. पूर्ण घरी जाईपर्यंत अंधार पडला होता. आणि गावी माझ्या आजच सासू आहेत, म्हणजे आजी आहेत, आणि त्याच्यामुळं काय स्वयंपाकाचं हे सगळं आम्हाला तिथे गेल्यानंतर करायचं होतं. तर लेट झाला होता. घरी गेल्यानंतर पहिल्यांदा फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर चहा बनवला आणि सगळ्यांना चहा दिला. आणि गेल्यानंतर जेवणाची तयारी सुरू झाली होती. जेवणामध्ये चिकन होतं. तोपर्यंत म्हटलं चिकन आणेपर्यंत आपण आपलं उरकून घ्यावं. भात, भा भाकरी आणि बाकीचा मसाला वगैरे करून घेतला. तरीसुद्धा ना खूप उशीर झाला होता. किचनवरती बरेच म्हणजे घाण पसारा होता. तर गेल्यानंतर मला साफ करायला बरा वेळ लागला, बराच वेळ लागला. आणि पूर्ण साफ करतानाही आलं मला, कारण जर मी सगळं व्यवस्थित क्लीन करत बसले असते ना, अजून खूप उशीर झाला असता. तर मी पहिल्यांदा सगळ्यांना चहा देऊन घेतला आणि त्याच्यानंतर मग भात बनवायला ठेवला आणि मग बाकीची तयारी करून घ्यावी म्हटलं. किचन वगैरे पुसून घेतलं आणि जी काही थोडीफार भांडी पडली होती ती घासून घेतली, कारण नंतर भाजी करायची म्हटलं तर मग सगळे एकदम करत बसलं असतं ना, तर उशीर झाला असता. म्हणून मी ही बाकीची कामं पहिल्यांदा उरकून घेतली. चिकन आणायला खूप उशीर झाला होता ना, त्याच्यामुळं मग ते शिजायला आणि त्याची भाजी बनायला पण खूप वेळ झाला होता. आणि म्हटलं मग चिकन वगैरे आणेपर्यंत आपण मसाला वगैरे करून घ्यावा. लसूण सोलून घेतला आणि कांदा कट करून, खोबरं कट करून घेतलं. आणि गावाकडे कसं असतं, लाईटचा काही भरोसा नसतो, कधीही जाते कधीही येते. त्याच्यामुळं मसाला झाला ना मग भाजी कधीही बनवली तरी काही प्रॉब्लेम नाही. तरीसुद्धा ना आम्हाला बराच वेळ लागला जेवण बनायला. नाही म्हटलं तर अकरा तरी वाजले असतील रात्रीचे जेवण पूर्ण बनवून जेवण घ्यायला. आणि रेयांश खूप दिवसांनी गावाला आलेला आणि त्याला गावाकडे खूप छान वाटतं आणि सगळ्या तिथल्या जुन्या आजींच्या ज्या गोष्टी आहेत त्या बघून तो खूप खुश झाला होता. विशेष करून माझ्या मागे जो रांजण दिसतोय ना तो त्याला माठच वाटतो आणि तो त्याला माठच म्हणतो. तर तो बघून तो खूप खुश झाला होता आणि तो म्हणतही होता किती छान आहे मम्मी हा माठ, किती छान. आणि घरामध्ये अशा बऱ्याच एकदम जुन्या वस्तू आहेत ना ज्या की त्या तोच काय मलासुद्धा बघितल्या ना खूप छान वाटतं. आणि एकदम जुन्या एकदम आजीच्या काळातल्या ज्या वस्तू आहेत ना त्या अजूनपर्यंत तिथे आहेत आणि त्या खूप छान वाटतात. तर ह्या याच गोष्टीचं जास्त नवल वाटत होतं आणि तो दिवसभर एवढा दमला होता, प्रवासात पण झोपला नव्हता किंवा दिवसभर अजिबात झोपला नव्हता, तरीसुद्धा तो एकदम फ्रेश वाटत होता, कारण त्याला ना सगळ्या गोष्टी नवीन नवीन अशा वाटत होत्या. गेल्या वेळेस आम्ही आलो होतो तो थोडासा लहान होता, त्याच्यामुळं त्याला एवढं काही लक्षात येत नव्हतं, म्हणजे तो लहान असल्यामुळे त्याला ते समजतच नव्हतं. तर मी मसाला वगैरे करून घेतला आणि भाकरी करून घेतल्या. भाकरी भात आणि मसाल्याची तयारी झालेली होती आणि म्हटलं नंतर मग चिकन केलं तर मग जेवण बनवायला वेळ म्हणजे जास्त वेळ नाही लागणार. आणि आम्हाला चिकन शिजवायलाच दीड तास लागला, लवकर शिजतच नव्हतं आणि एकदम व्यवस्थित शिजल्याशिवाय ते जेवायला घ्यायला बरोबर पण वाटत नव्हतं. दिवसभर प्रवास करून खूप कंटाळा पण आलेला होता आणि तिथे गेल्यानंतर सगळं व्यवस्थित करून जेवण वगैरे करून परत आवरून झोपायला पण बऱ्याच वेळ लागला. बराच वेळ म्हणजे एक वाजून चालले होते. पण गावाकडे गेल्यानंतर ना मला खूप छान वाटतं, खूप आवडतं तिकडे. तिकडची लाईफस्टाईल एकदम वेगळी असते आणि मला ती आवडते. तर उशीर झाला तरीसुद्धा एकदम सकाळी फ्रेश वाटतं आणि तिकडं तिकडचा दिवस कसा संपतो हे समजतच नाही. तर गावाकडचे मी जोपर्यंत दोन तीन दिवस इकडे आहे ना तोपर्यंत मी गावाकडचे व्लॉग तुमच्यासोबत शेअर करत जाईल. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.